दिले कोणी? त्याच्यात लोक असते ते बावचाळलेले, ते सगळं येडपट सगळ्या दुनियाचं.
हं.
ओबीसी समाजातून मराठाला आरक्षण मिळूच देणार नाही.
कोण म्हणतोय?
भुजबळचं हे सगळं.
बघ ना, आणि मिळालेलं काय झालं म्हणा मग ते. तो असंच म्हणत राय. आता वय झालंय, समजून घ्यावा. जा एखाद्याच्या समाजाच्या विरोधात जाऊ नये. आपण कायद्याच्या पदावर बसलेलो आहे, आपण कायदा पायदळी तोडू नये. मराठे गेले ओबीसी आरक्षणात, तुका झोपीत हे काय म्हणा? आणखीन 2 महिन्यात बघ महाराष्ट्राला सगळा मराठा तुला आरक्षणात गेलेला दिसत. जरा तो ह्या अंगात जे कुविचार भरलेला आहे ते जरा सोड, जरा शहाणपणाची भूमिका घे. आपलं वय झालं आहे, किमान गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळतंय आणि सरकारी नोंदीनुसार मिळतंय, त्याला आडवं पडायचा प्रयत्न करू नका. आणि सरकार त्याचं आता ऐकत नसतं. सरकारने बरेच दिवस त्याचं ऐकलं, त्यांनी लय नाटकं केलेत. आता सरकार त्याचं लाड नाही करणार, कारण सरकारला मराठीसुद्धा गरज आहे.
तो असंही म्हणतोय की 2 महिने मी गप्प होतो, मात्र जालनेवाला जो मला शिव्या घालत होता, त्यानंतर बीडची जे घरं जाळल्या गेली, जे जिवंत काडतूस सोबत घेऊन फिरत होते त्यांना सोबत घेऊन फिरतोय.
आणि बाकीच्यांचे तुला चौकशा करायची काही गरज नाही. घरं तोच जाळलेले, तुझे हाटलं तूच जाळलेत आणि मराठ्यांना बदनाम केले. त्यामुळे ओबीसी बांधवसुद्धा गावखेड्यातला सावध झाला तुझ्यापासून. मराठा तर झालायच, पण ओबीसी बांधवसुद्धा सावध झाला आहे. ओबीसी बांधवांच्या लक्षात आलं, ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो आपला फायदा उचलून गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागला. याचा आता ऐकायचं नाही. तू गप्पड शान असला ना, तू गप्पड, या तुला एका दिवशी ओबीसी तुझ्या मागं लागू नये.
त्यांनी असेही वक्तव्य केलेले आहे, त्यांच्याकडे जर चपला असतील तर आमच्या पायात पण बूट आहेत.
तो याकडे घेऊन यायला लागलो काय, हे असलं पागल आहे ते. मी त्याच्यामुळे सरकारला सांगितलं होतं, हे चपलाची, कोयत्याची, कुऱ्हाडीची भाषा करतंय, याला समज द्या. त्याला माहीतच नाही मराठ्याच्या घरात काय आहे. तू जरा दमधर, हिशोब पुरा होणार आहे. एकदा आरक्षण मिळू दे, आमचा शांततेत लढा चाललेला आहे, हिशोब पुरा होणार आहे.
तुम्हाला आरक्षण हवंय तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, पण ओबीसी मधून मिळणार नाही, स्वतंत्र घ्या.
ओबीसीमधूनच घेणार आम्ही.
ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे याची आता शंका वाटते. म्हणजे जो आयोग नेमण्यात आला आहे मराठा आरक्षणासाठी त्यावरती म्हणतायत.
आम्हाला तो यावरच शंका आहे, तो माणूस आहे का नाही.
मराठा आरक्षणाच्या नावाखाली झुंडशाही सुरू आहे, गाणी वाजून आमची लायकी काढली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे लोक मावळे म्हणून लढले.
मागं सर नितेश मुंडकर.
तिथं छत्रपतींच्या विचाराचं काय आलं आहे? इथं एका समाजाचा न्यायासाठी लढाई सुरू आहे, ते न्यायासाठी ही लढाई सुरू आहे. इथं 18 पगड जात हिंदू धर्माला छत्रपती शिवरायांचा विचार आहे, तो विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. तो महापुरुषांच्या विचारात कशाला जातो? सावित्रीबाई फुलेंचं ज्यांनी या देशाला आदर्श दिला, शिक्षण दिलं, तो एका कॉलेजला ना देऊ शकला नाही तू त्यांचं, तो हे स्वतःचे दिलेत. तू कशाला भाषा करतो महापुरुषाच्या विचाराची?
भुजबळ म्हणतात हम शरीफ है, किसी के बाप से डरते नहीं.
आणि तुला का ऑर्डर म्हणलो आम्ही?
तू डरोच नको, असं टांगड्या उताण्या करून पडकाव आधी.
200 JCB आहे, हेलिकॉप्टर आहे म्हणून ते गरीब. 200 JCB आहे, हेलिकॉप्टर आहे म्हणून ते गरीब आहे, अशा प्रकारचा टोमणा त्यांनी आणलेला आहे. आणि आता तुम्ही जो आमरण उपोषणाचा इशारा मुंबईत दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला महात्मा गांधी म्हटलेलं आहे त्यांनी.
हे बघा, 200 आहेत का JCB किती आहेत काय आहेत, आमच्या घामाच्या आहेत. आमच्या मराठ्यांनी कचाकच कर्ज काढले तर फेडे बी. आमचे लोक कष्ट करतात, घाम गाळतात. तो आहे म्हणे गोरगरिबाचं पैसा जमल्याला आदर्श घोटाळ्यात खाऊन जेलमध्ये जात नाहीत आमचे लोक. आमच्या लोकांच्या कष्टाचं आहे आणि त्यांना आनंद झाला आहे. 70 वर्षात त्यांच्या लेकराला आरक्षण मिळत नव्हतं, किमान आत्ता 54 लाखाला तरी मिळाले. 2 कोटी मराठ्यांना मिळतंय आणि या महिन्यात सगळेचे सगळे 6 कोटी मराठे आरक्षणात जाणार आहेत. तो असाच नुसतं वाचित बसन, लिहित बस म्हणा, तू फक्त गणित लाव.
त्यांनी ओबीसींना एक आव्हान केलेलं आहे की सत्यशोधक सिनेमा अवश्य पहा, आपला इतिहास समजला पाहिजे. आताचं चित्र बदललंय, आता अन्याय करणारे बदलले,
आताचं चित्र बदललं आणि अन्याय करणारे बदलले.
अन्याय करणारे बदलले.
तूच मोडतो त्यांच्यात, तूच मोडतो त्या विचारात. कारण कायद्याच्या पदावर बसतो तो कायदा मोडतो, त्याच्यावर तूच बसतो. गोरगरिबांनी सगळं ठरवलं ओबीसी बांधवांनी. आता तो काय ऐकायचं आणि काय नाही ऐकायचं. आम्ही रोज एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसतो, ओबीसी बांधवांना मराठा बांधव. तुझ्यामुळं आमच्यात नाराजी पसरायला लागली, दुरी निर्माण व्हायला लागली. हे ओबीसी बांधवाच्या लक्षात आलं. तू हे राजकारणी माणूस, तुझ्या फायद्यासाठी तू गोरगरीब ओबीसी बांधवाचा उपयोग करून राजकारणातलं वजन वाढून घ्यायला लागला. हे ओबीसीच्या लक्षात आलं. तो कुणी ऐकत नाही आता. तो असेच गणित लावीत बस, कोणाकडे किती JCB आहेत, कोणाकडे किती मोटरसायकली आहेत. तू नुसता गणिताचा मास्तरच व्हाय आता. धन्यवाद.